नमस्कार, आता आपण विरारमध्ये उपस्थित आहोत. येणाऱ्या काही दिवसांमध्येच महानगरपालिका निवडणुकांची घोषणा होऊ शकते. आता तर निवडणुकांचा मार्ग मोकळा झालेला आहे, त्याच्यामुळे जे इच्छुक उमेदवार आहेत, सर्व पक्ष आहेत, ते आपापल्या परीने प्रयत्न करतात. 10 डिसेंबरला महानगरपालिकेची अंतिम मतदारांची यादी जाहीर होणार आहे, पण त्याआधी हरकती नोंदवायची आहेत आणि शिवसेनेने यामध्ये एक मोठा घोटाळा पकडल्याचं आता पाहायला मिळतंय. शिवसेना उबाठा गटाच्या आता कार्यालयामध्ये आपण उपस्थित आहोत विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटीला आणि यावेळेस सागर साळुंके आणि त्यांचे सोबतचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी जी माहिती काढली, जी यादी काढली, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक गोडबंगाल सापडला आणि ते म्हणजे दुबार नावांचा, म्हणजे तुमचं नाव जे आहे ते 2 किंवा 3 वेळा आलेलं आहे प्रत्येक यादीमध्ये आणि जवळपास हा घोटाळा 1500 मतदारांचा आहे. जेणेकरून जर ह्या नावांमध्ये घोटाळा होतो तर कुठेतरी एक नगरसेवक पण हे लोक निवडून आणू शकतात आणि इतका मोठा घोटाळा वसई विरार महानगरपालिकेच्या लक्षात आला नाही किंवा तो आणून देण्यासाठी आता प्रयत्न केल्यानंतर ती सुधारते की नाही हा एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. काय सांगाल मतदार यादीमध्ये जसं आता तुम्ही हायलाइट केलंय, नावांचा घोटाळा काय आहे आणि ह्याबाबत आता तुमची काय चर्चा झाली आहे?
नमस्कार. गेली 8 दिवस झाला आम्ही या यादीवरती काम करतोय. आमच्या लक्षात असं आले की यादीमध्ये भरपूर मोठा घोळ आहे. आता 1500 म्हणजे पहिला 1500 ज्या उमेदवाराला पडायचे तो निवडून यायचा. आज तुम्ही बघाल तर 1500 दुबार मतदार यादीमध्ये आहेत. तर हा असा घोळ जर निवडणूक आयोगाच्या आम्ही त्यांच्या निदर्शन आणून दिला, पण भविष्यात हा मोठा धोका आहे जनतेला. जनतेचं मत चोरी होते, जो आता मध्ये प्रकार झालेला मत चोरीचा, तो हा सर्वात मोठा घोळ आहे. आणि लवकरच आम्ही बाकी पण काही गोष्टी आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत, त्या पण आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणणार आहोत.
तुम्ही हेरवाडेंना भेटलात, जे अतिरिक्त आयुक्त आहेत, काय म्हणाले ते, काय उत्तर आलं त्यांच्याकडून?
हेरवाडे साहेबांचं असं उत्तर आले की जे काय आहे ते आम्ही कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करूच आणि काही गोष्टी त्यांच्या हातामध्ये नाहीत, त्या सर्व निवडणूक आयोगाच्या हातामध्ये आहेत, त्या गोष्टी आम्ही करू बोललेत, लवकरात लवकर करू. ही संपूर्ण याद्यांची जी प्रत आहे ती आम्ही त्यांना दिलेली. काही काही लोकांचे 4 नाव आहेत, काही काही लोकांचे 3 नाव आहेत. आणि असं पण झाले प्रभाग समिती 2 मध्ये काही गोष्टी अशा झालेल्या आहेत की पाच पायरी, जीवदानी पाच पायरीच्या लोकांचे पण मतदान ह्यामध्ये आहे, चंदनसारच्या लोकांचं पण नाव ह्या यादीमध्ये आहे, प्लस कातकरीपाडा तो ते एकदम पुढे येतो, त्या तिथील पण लोकांचे ह्या यादीमध्ये नाव आहे. म्हणजे हा मोठा घोळ आहे. ते बोलतात आम्ही लवकर तुम्ही आम्हाला निदर्शन आणून द्या. मग आम्ही त्यांना निदर्शन आणून देणार, ते काय करतायत, फक्त खुर्च्या गरम करायला बसलेत का महानगरपालिकेमध्ये? आता हा एक त्यांना प्रश्न आहे.
म्हणजे त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही.
लक्ष दिलं ते बोलत तुम्ही काही गोष्टी आमच्या निदर्शन आणून द्या, आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करू. पण ठीक आहे बोललो, जेवढं आम्हाला शक्य आहे तेवढं आम्ही करूच, पण शेवटी तुमच्या हातामध्ये काही गोष्टी आहेत त्या तुम्हालाच करायच्या आहेत.
नक्की. मी तुम्हाला विचारू इच्छिते की या संपूर्ण मुद्द्यामध्ये आता पुढे शिवसेनेचं पाऊल काय असणार आहे?
सगळ्यात आधी महत्त्वाचं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की प्रारूप मतदार यादी जी महानगरपालिकेने 20 नोव्हेंबरला प्रसिद्ध केली, त्याच्यानंतर त्या सर्व गोष्टींचा आम्ही बारकाईने अभ्यास केला आणि मुळात आता ही जी यादी आम्ही तुम्हाला दाखवतोय त्याच्यामध्ये 1,500 हे दुबार आणि तिबारवाले आहेत, बरोबर. आता ह्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने अ आणि ब नमुना अर्ज दिलेला आहे, परंतु तो अजून आमचा भरायचा बाकी आहे. अ आणि ब हा अर्ज आहे की या प्रभागातून त्या प्रभागात गेलेले, त्या प्रभागातून या प्रभागात आलेले, ते सुद्धा आम्हाला अजून द्यायचं आहे. जर फक्त दुबार आणि तिबारच 1,500 असतील तर तुम्ही विचार करा की किती मोठा घोळ आहे हा. आज आम्ही आमचं संपूर्ण शिष्टमंडळ आज हेरवाडे साहेब होते आणि उपायुक्त स्वाती देशपांडे मॅडम होत्या. आम्ही स्पष्टपणे त्यांना सांगितलंय की महानगरपालिकेने पूर्णपणे ह्या गोष्टीमध्ये लक्ष द्यायचंय, योग्य ती कारवाई झाली पाहिजे. त्यांच्याकडून आम्हाला विचारण्यात आलं की योग्य ती कारवाई म्हणजे नक्की काय झालं पाहिजे, तर आम्ही त्यांच्या पुढे 2 प्रस्ताव मांडलेले आहेत की बीएलओच्या मार्फत ह्यांच्याकडून डिलीटचे फॉर्म भरून घ्यायचे, दुसरं की त्यांच्याकडून हमीपत्र घ्यायचं की बाबा ज्या ज्या ठिकाणी त्यांची 3 नावं आहेत, 2 नावं आहेत, कुठल्या ठिकाणी ते मतदान करणार आहेत हे त्यांच्याकडून लिहून घ्या आणि जे इतर मतदान त्यांच्या बूथमध्ये नावं आहेत तिथे त्यांनी मतदान केलं नाही पाहिजे, ह्याची कटाक्षाने आपण कायदेशीररित्या त्या हमीपत्रामध्ये त्यांच्याकडून लिहून घ्या. आणि दुसरी गोष्ट की आमचे जे सर्व कार्यकर्ते आहेत हे बारकाईने प्रत्येक बूथचं नियोजन करणारच आहे. हे दुबार आणि तिबार दिसले की तिथे आम्ही त्यांना फोडणार. आम्ही शिवसेनेच्या वतीने जे काय आहे ते आम्ही करणार.
मुंबई महानगरपालिकेचं निवडणूक जे आता होणार आहे, म्हणजे वसई विरार सोबतच होणार आहे, त्याच्यामध्ये राज ठाकरेंनी सांगितलं शांततेत निवडणूक करायची असेल तर मतदार यादींचा जो काही घोळ आहे तो सोडवा. मग कुठेतरी त्याच पार्श्वभूमीवर म्हणजे मुंबई महानगरपालिकेने आपापल्या पद्धतीने तयारी सुरू केली, आता इथे का होत नाहीये, काय अडचण आहे?
कारण की कसं ना, मानसिकता, महानगरपालिकेची काम करण्याची मानसिकता सगळ्यात महत्वाची आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये जर तुम्ही बघितलं तर 11 लाख दुबार मतं आहेत, मतदारांची नावं तिकडे दिसण्यात आलेली आहेत, आढळून आलेली आहेत आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणात आता महानगरपालिकेकडून खूप छान पद्धतीने काम चालू आहे. हेच वसई विरार महानगरपालिकेने करावं ही आमची अपेक्षा आहे आणि त्यांना आम्ही आमची अपेक्षा सांगितलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आज कबुली दिली आहे की आम्ही त्याच धर्तीवरती आता काम करणार आहे. आता आम्ही वाट बघतोय, त्यांना सांगितलं की साहेब 10 तारखेला तुमची अंतिम यादी प्रसारित होईल, आम्हाला हे 1,500 दुबार तिथे दिसले नाही पाहिजेत. त्यांच्याकडून आम्हाला आश्वासन आले की आम्ही आमच्या पद्धतीने योग्य त्या कारवाई करू.
राज्य निवडणूक आयोग आपापल्या पद्धतीने कारवाई करत आहे आणि जे त्यांच्या निदर्शनास तुम्ही आणून देताय त्यावर होईल असं आपण मान्य करूया, परंतु कुठेतरी काय वाटतं हे जे दुबार तिबार मतदार वाढत चाललेत कंटिन्यू, हे कोणाचा फायदा करण्यासाठी आहे?
हे नक्कीच जे काही सत्ताधारी पक्ष आहेत हे त्यांच्या फायद्यासाठी हे सगळं करतात आणि निवडणुका सुद्धा ते त्यांच्या सोयीनुसारच घेत आहेत. परंतु मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की राज्य निवडणूक आयोगाला थेट मतदानातून हे दुबार तिबारवाल्यांना वगळू शकत नाही. त्याच्यासाठी वेगळ्या उपाययोजना आहेत त्या महानगरपालिकेला आणि संबंधित जे निवडणूक विभाग आहे त्यांना करायचं आहे. जसं की तुम्हाला मी सांगितलं की त्यांच्याकडून डिलीटचा फॉर्म भरून घेणं आणि हमीपत्र भरून घेणं ह्या दोन गोष्टी महानगरपालिकेच्या हातात आहे. ते BLOच्या मार्फत त्यांनी तातडीने ह्या गोष्टी कारवाईसाठी सुरुवात करावी, आता थांबू नये. माझं सरळ स्पष्ट माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद. या संपूर्ण मुद्द्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, जी दोन दोन नावं आलेली आहेत त्यांना जे सिरियल नंबर असतात ते वेगवेगळे आहेत. यामध्ये हा एक मोठा घोळ आहे. म्हणजे जर माझं दोनदा नाव आलं असेल, त्याचे सिरियल नंबर दोन वेगवेगळे असतील तर कदाचित दोनदा मतदान पण होऊ शकतं, त्याच्यामध्ये रिपीट पण होऊ शकतं आणि ते कोणाच्या लक्षातही येणार नाही. हा इतका मोठा घोळ. ही जी यादी आहे ती महानगरपालिकेने मध्यंतरी PDF जाहीर केलं होतं, त्यातून हे काढण्यात आलं, ते परत चाचपडणी करण्यात आली, त्यावर हरकती आता दाखल होणार आहेत. आणि आता 10 डिसेंबर रोजी हे जी अंतिम यादी आहे ती काढायची वेळ आहे आणि त्या वेळेपर्यंत महानगरपालिकेचं आता कामकाज कुठपर्यंत पोहोचतं आणि खरंच ती यादी आता तितकंच जे आहे सॅटिस्फॅक्टरी यादी निघते का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह असेल. त्यामुळे पाहण्यासारखं असेल जी निवडणुका येणार आहेत त्याच्यामध्ये मतदार यादींच्याच घोळावर इतका मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे की जे इच्छुक उमेदवार आहेत ते खरंच ग्राउंड लेवलवर उतरून काम कधी करणार, प्रचार कधी करणार आणि लोकांपर्यंत कधी पोहोचणार हे पाहण्यासारखं असेल.